बोलू नका यार.
तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम काय नेमका?
बाहेर निघू द्या बोलतो ते आत्ता टेबल पूर्ण तिकडे गेला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट. पत्रकार परिषद घेता तुम्ही, काय मुद्दे आहेत पत्रकार परिषदेचे आरोप करताय तुम्ही?
मी मुद्दे तुम्हाला सांगितलं का आमची वकफची जमीन ही अल्लाची जागा असते आणि ती रवींद्र धंगेकरचे मिसेसच्या नावावर आणि त्यांचे दोन पार्टनर आहे ना का त्यात, त्यांनी ती खरेदी खत केली आणि आज ते सात मजलेपर्यंत तिकडं पोहोचलेले आहे. त्यांचं काम चालू आहे. मेन भर चौकात ते बिल्डिंग आहे गणेशपेठमध्ये, तुम्ही रविवार पेठ गणेशपेठच्या मध्ये तिकडं तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आम्ही वरती अर्ज केलेले आहे, पोलीस स्टेशनला केलेले अर्ज, वकफला मेन तर ज्याची जागा आहे वकफची त्यांनाच केलेले आहे. तर ते म्हटले आम्ही तुम्हाला दोन चार दिवसात स्टे ऑर्डर देऊ त्यांना, असं सांगितलं.
टिपू सुलतानच्या मुद्द्यावर भाजप टीका करताय तुमच्यावर.
नाही बघा, भाजप तर टीका करणारच आहे ना, त्यांना तर माझे सम मी एक मायनॉरिटी समाजाचा उभं आहे, त्यामुळे ते भाजप तर टीका करणारच आहे ना. अशी मी कुठं काय चुकीचं बोललो तुम्ही सांगा का हजरत टिपू सुलतान स्वतंत्र सैनिक होते का नाही, एवढंच सांगा तुम्ही मला. आमचे तसे आमचे वीर आमचे हजरत टिपू सुलताननी कधी पण कोणाला माफी मागितली नाही. ते शहीद होईसपर्यंत लढत होते अंग्रेजाबरोबर.
पुणे शहराला
हा
तुमच्या तुमची भूमिका ठाम आहे का टिपू सुलतानचं स्मारक?
ठाम ठाम एकदम ठाम आहे. तुम्हाला माहित आहे मी एकदा सांगितलं मी करणार म्हणजे करणार, मी कुठून पण करणार, पण करणार, बनवणार म्हणजे बनवणार. तुमचे मतं मला भेटले पतंगाला आणि मी निवडून आलो का ते शंभर टक्के ते मी बांधणार.
नाही, तुम्ही म्हणले की ट्रॅफिकला जबाबदार काँग्रेस, तर कशी जबाबदार?
पुणे शहर
बघा त्या टायमिंगला दोन दोन हजार साली मोनोरेल आण आणली असती मी तर आज एवढी जे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, मोनोरेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती एकदम. मोनोरेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती तर आज एवढी ट्रॅफिकची समस्या नव्हती. आणि रिंग रोडचं पण माझं त्या टायमिंगला लई दबाव आणला मी, तर रिंग रोड आपण करू नाही का, तर रिंग रोडचा पण मला विरोध झाला. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो त्या टायमिंगला त्या काळात जे पत्रकार असेल, जुने पत्रकार इकडं यांना माहीत असेल का बाबा त्या टायमिंगला मला लई अन प्रेशरमध्ये काँग्रेसचे काम करायला लागायचं, तरी मी ते काम उडवायचो. जसे दगडूशेठ हलवाई ग गणपतीला ती खादी भंडार आणि फायर ब्रिगेडची जागा मी दिली. पहिला विषय होता, मी स्टँडिंग कमिटी चेअरमन झालो तेव्हा तेव्हा काँग्रेसचे लोक विरोध जात होते, काँग्रेसच्या लोकांनी मला विरोध केले का आम्हाला पण मंदिराला पण जागा द्या, पण ते सगळ्यांना डावलून मी भाजप, शिवसेना आणि आर पी आयचा पाठिंबा घेऊन ते मतदान घेऊन मी ते मान्य केलं आणि ते एवढं भावी दिव्य मंदिर आज जगात ज्याचं नाव आहे ते मी केलं. एक मला त्याचा अभिमान आहे.
मग आता त्याच पद्धतीने पुण्येश्वरच्या मंदिरासाठी तुमचा प्रयत्न असणार आहे.
जे पुण्येश्वर जिकडं मंदिर आहे तिकडं त्यांनी बांधावे, पण आमची जी मस्जिदाची जागा आहे ते प्लान आम्ही पास केलेलं होतं, तरी आता ते डिस्प्यूटमध्ये गेलं. मी लिगली फेसवर जाणार आहे, कोर्टात जाणार आहे, कोर्टातर्फे त्याचा आणू पास करून आणि कॉर्पोरेशन करून आम्ही करून घेऊ.
एमआयएमचे विरोधक कोण आहे?
भाजप आणि काँग्रेस हो, एम एमचे ज्याला भीती आहे तेच विरो वि- अहो, वंचित कुठंच नाही हो, कात्रजमध्येच आहे फक्त.
वंचित वंचित बरोबर वंचित बरोबर.
वंचित कुठं? वंचितची गोष्ट घेऊन बसले तुम्ही.
ओके, ठीक आहे.
हा.